श्री स्वामी समर्थ ताईंनो, आज आपले आता तीन गुरुवार होऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आता शेवटचा सव्वीस डिसेंबर रोजी म्हणजे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. तर शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आल्यामुळे बऱ्याच ताईंच्या मनामध्ये संभ्रम किंवा शंका निर्माण झालेली आहे. पण कधी करायचा किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करायचा की आता चौथा गुरुवार येणार आहे पण तेव्हा एकादशी आहे तेव्हा करायचा आहे, तर ही शंका बऱ्याच ताईंच्या किंवा महिलांच्या मनामध्ये आहेत. तर ही बऱ्याच ताईंच्या मनामध्ये असल्यामुळे याबद्दलची संपूर्ण व्यवस्थित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे माता लक्ष्मीचं व्रत करत असतो. दर गुरुवारी आपण माता लक्ष्मीची कहाणी वाचतो, तो ग्रंथ वाचतो, पूजा मांडणी करतो आणि मार्गशीर्ष महिन्यातलं हे गुरुवारचा व्रत केल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. पण मग अशातच आपण जेव्हा व्रत करतो ना, तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी अडचणी येतात आणि मनामध्ये शंका येते की हे केलं तर चालेल का, ते केलं तर चालेल का. तसाच बऱ्याच ताईंच्या मनामध्ये ही शंका आहे की शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे आपल्याला उद्यापन करता येईल का, पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, शेवटच्या गुरुवारी जर एकादशी आहे तरी पण तुम्ही महालक्ष्मी जे जे हे मार्गशीर्षचे गुरुवार आहेत त्यांचं उद्यापन तुम्ही करू शकतात. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे. हा गुरुवार उद्यापनाचाच आहे. सर्व महिलांना, माझ्या सर्व मैत्रिणींना याच दिवशी व्रताचं उद्यापन करायचं आहे. काही महिलांना एखादा गुरुवार गेला असेल मासिक पाळीत किंवा कुठे गावाला गेला असेल तरी पण आपल्याला उद्यापन सव्वीस तारखेलाच करायचं आहे. आता बघा, तुम्हाला सव्वीस तारखेला काही कारणामुळे किंवा मासिक पाळीमुळे उद्यापन करता आले नाही किंवा त्याच दिवशी तुम्हाला कुठे गावाला जावं लागलं, मग उद्यापन तुम्हाला दोन जानेवारीला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे. आता समजा दोन तारखेला पण तुम्हाला काहीतरी अडचण आली तर नऊ जानेवारीला पौष महिन्याचा दुसरा गुरुवार आलेला आहे, तेव्हा तुम्ही उद्यापन केलं तर चालेल. पौष महिना अजिबात वाईट नाही. तुम्हाला कळालाच असेल, सव्वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना एकादशी असली तरी पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रताचं उद्यापन सव्वीस तारखेलाच करायचं आहे. तर सव्वीस तारखेला सफला एकादशी आलेली आहे. काही महिलांना काय करता, सकाळची पूजा करून घेता, सात बायकांना, पाच बायकांना, अकरा बायकांना सकाळीच बोलवून घेतात, हळदी कुंकू देतात, फळ फूल पोथी देखील देतात आणि आपलं उद्यापन करून टाकतात. महिलांनो, ही एक चूक करू नका, अजिबात नाही. आपण व्रत करतोय, पूजा करतोय, पूजा मांडणी करतोय. माता लक्ष्मीची खरी घरात येण्याची म्हणजे आपल्या घरात येण्याची खरी वेळ असते ती म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात. संध्याकाळची वेळ खूप महत्त्वाची असते. आपल्या घरात माता लक्ष्मी येण्यासाठी, आगमन होण्यासाठी, त्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी तुम्ही कुठेही जायचं नाही. कारण काही महिला काय करता, पूजा करतात आणि घराला कुलूप लावतात किंवा घरात कोणीच राहत नाही आणि लक्ष्मी लक्ष्मीची पूजा केलेली असते. असं घर सोडून आपल्याला देवी आईला एकटं सोडून कुठेही जाऊ नका. व्रताचे उद्यापन घाईघाईत उरकवून घ्यायचं नाही. आपण महा महालक्ष्मी व्रत करतोय, कुठल्याही देवीचं व्रत करताना शांततेत करा, नाहीतर नाही केलं तरीही चालेल, पण तेच मनापासून केलेलं व्रत आणि त्यांचे उद्यापनचे फळ देऊनच जातं. म्हणून आपल्याला व्रताचे उद्यापन, महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं असेल ती संध्याकाळचीच वेळ योग्य असते. साडेसहा ते साडेसात सात वाजता थोडा वेळ झाला आठ वाजेपर्यंत काही महिला ऑफिसवरून येतात आणि नंतर उद्यापन करतात, चालेल, थोडा वेळ झाला तरीही चालेल, पण संध्याकाळीच आपण उद्यापन करायला हवे. संध्याकाळचीच वेळ ही योग्य असते. व्रताचं उद्यापन करण्याची दरवाजे खिडक्या उघड्या ठेवा, सगळीकडे दिवे लावून घ्या. माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आणि अखंड वास करणार. पुढील वर्षी कसा कसं आपल्याला सोन्यासारखं सुख, समृद्ध, आन आनंद, आरोग्य, ऐश्वर जावं हीच माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. म्हणून योग्य वेळ ही संध्याकाळचीच असणार आहे. सकाळी उद्यापन उरकून घे घेण्याची चूक कुठल्याही महिलेने अजिबातही करू नका. आपण महालक्ष्मीचं व्रत करतोय, शांत शांततेत करा, मनोभावे करायचं आहे. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे, मग व्रत आपण करतोय, व्रताचे उद्यापन करतोय, मग व्रताचा उपवाससुद्धा सोडायचा आहे आणि सफला एकादशीचा संपूर्ण दिवस व्रत करायचं आहे. तर उद्यापनाचे काय करायचं? महिलांनो, उद्यापन करून घ्या. छान देवी आईजवळ जे गोड दूध ठेवतो आपण, दूध आणि साखर ठेवतो, ते दूध तुम्ही पिऊन घ्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, मी तुझा व्रताचे उद्यापन केलेलं आहे आणि हे दूध प्रसाद स्वरूप घेऊन मी माझा उपवास इथे सोडलेला आहे आणि त्यानंतर फलाहार घ्या. अशाने तुमचं गुरु गुरुवारचं उद्यापनही होईल आणि सफला एका एकादशीचा उपवासही व्रतही संपूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी महालक्ष्मीची उत्तर पूजा करून घ्या. गोडधोड नैवेद्य दाखवा देवी देवतांना देवघरात आणि मग तुम्ही जेवण करायचं आहे. तुमच्या घराजवळ जेवढ्या महिला असतील त्यांना मानाने बोलवा. मग एक मिळून देत पाच, सात, अकरा किंवा जास्तीत जास्त त्यांचे मानपान करा. त्यांना हळदी कुंकू लावा, थोडा एक एक फळे द्या. महालक्ष्मीची पोथी त्यांना द्या आणि चिमूटभर साखर प्रसाद स्वरूप त्यांना खायला द्या. किंवा त्या महिलाचा उपवास असेल तर त्यांना गोड दूध तरी नक्की द्या.
हळदी कुंकू लावून नमस्कार करा, त्यांचे पाय पडा, त्यांना सात शृंगार तुम्हाला सामान द्यायचं असेल किंवा त्याची ओटी भरायची असेल तरीही तुम्ही तेही करू शकता. महालक्ष्मीला आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी पूजा आहात. अष्टरूपी महालक्ष्मी अष्टरूपी महालक्ष्मी तुम्ही पूजत आहात असे खूप छान अनुभव तुम्हाला येईल. आता तुम्हाला महिलाच नाही मिळाल्या पूजन करण्यासाठी, म्हणजे तुम्ही एखाद्या नवीन ठिकाणी राहायला गेला, तुम्हाला महिलाच मिळाल्या नाही, तुमच्याकडे आल्याच नाहीत, मग काय करायचं? तुम्हाला घरी पूजा करून घ्या. सात किंवा अकरा डझनभर केळी घ्या. पोथी वाटायची असेल तुम्हाला पोथी घ्या. काही सात शृंगाराचं साहित्य घ्यायचं असेल तेही घ्या. त्या सर्व वस्तू घेऊन आपल्या घराजवळ माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला सर्व वस्तू देवीच्या चरणी अर्पण करायच्या आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, मी आज तुझं तुझं गुरुवारच्या व्रताचं उद्यापन इथं तुझ्या देवी मंदिरात तुझ्यासमोरच पूर्ण करत आहे. तुझ्या चरणी या सर्व वस्तू अर्पण करून उद्यापन करत आहे असं बोलून तुम्हाला साष्टांग नमस्कार करून मग घरी यायचं आहे. आता बघा, आपण शरदीय नवरात्रीतील सुद्धा माता तुळजाभवानीची ओटी भरली होती. गौरी विसर्जनाच्या वेळी सुद्धा आपण माता गौरीची ओटी भरली होती. तसेच आपण मार्गशीर्ष महिन्यातील एका तरी गुरुवारी माता लक्ष्मीची ओटी भरणे खूप महत्त्वाचं असतं. शेवटच्या गुरुवारी जरी तुम्ही घरच्या घरी महालक्ष्मीची ओटी भरली, जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे खण घ्या, नारळ घ्या, तांदूळ घ्या, वेणी घ्या, शृंगाराचं सामान घ्या किंवा तांबूल ठेव ठेवला अस असाल तरीही चालेल, अतिशय उत्तम. त्यानंतर छान नीट शेंडी देवी आईकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला नारळ त्या ओटीवर ठेवायचा आहे. खणावर ठेवा किंवा साडीवर तो आपला नारळाची शेंडी देवी आईकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तो नारळ देखील ठेवायचा आहे. आणि माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे की हे माते, मी मी श्रद्धेने आणि विश्वासाने तुझी ओटी भरून घेत आहे, ही माझी भोळी भाळी सेवा मानून घे. हे अष्टरूपी महालक्ष्मी, माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरात कायम तुझा आशीर्वाद राहू दे, भरभराटी होऊ दे, सुख ऐश्वर आरोग्य प्रदान कर, माझ्या सर्व कुटुंबाची भरभरून प्रगती कर, असं छान प्रार्थना करून तुम्हाला ओटी भरायची आहे. ती ओटी तुमच्या घराजवळील देवी मंदिरात तुम्ही अर्पण करून आला तरीही चालते किंवा त्या ओटीचे सर्व साहित्य, फळ अस असतील, वेणी असेल, बांगड्या असतील, जे काही ओटीसाठी साहित्य तुम्ही वापरलेले आहे तर तुम्ही स्वतः वापरलं तरीसुद्धा चालते. आता मार्गशीर्ष महिन्याचं छान असं उद्यापन करतो आपण. मग दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना काही महिला खूप मोठ्या प्रमाणात चूक करत असतात, म्हणजे अतिशय खूप मोठी चूक ही मानली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पुजलेल्या नारळ काय करावं? तुम्ही काय करतात, वाढवता की विसर्जन करतात? बऱ्याच महिला काय करतात, तो नारळ नारळ प्रसाद म्हणून खातात. मुळात नारळ हा काही केक किंवा चिकूसारखा सहजपणे खाता येत नाही, तर शस्त्रप्रहार करून फोडावा लागतो, वाढवावा लागतो. नारळ हे लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक स्वरूप आहे. मुखकमल म्हणून आपण पूजत असतो. त्या स्वरूपाचे प्रतिकात्मक पार्थिव मुखकमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. चुकीची गोष्ट आहे. फक्त मार्गशीर्ष महिन्यातील कलशावरीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, फोडायचा वाढ वाढायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे विसर्जन करण्यास मनाई केली असेल तर तो कलशावर पुजलेला नारळ बादलीत थोडं पाणी घ्या, नारळ बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि तो नारळ तीन वेळा पा पाण्यातून बुडवून काढायचा, बाहेर काढायचा आणि तो नारळ घराजवळ मोकळी जागा असेल किंवा एखाद्या ठिकाणी कुंडी असेल तुमच्याकडे, माती टाका कुंडीत आणि त्या जागेत त्या भूमीत तो नारळ अर्पण करायचा म्हणजे लावून द्यायचा आहे. निमित्ताने वृक्षारोपण होईल, एक नारळाचं झाड निर्माण होईल. बुडवलेलं पाणी तुम्ही तुळशीला घातलं तरीही चालेल. कलश म्हणजे फक्त पाण्याचा तांब्या नव्हे, मुळात कलश पूजन म्हणजे जलयुक्त कलश म्हणजे वरुण आदी दे देवतांचे निवासस्थान आहे. कलशाच्या मुखाशी श्रीविष्णू वास करतात, मध्यभागी ब्रह्मदेवता. यासोबत जेव्हा आपण दुर्वा म्हणजे साक्षात गणपती बाप्पा, पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी माता, सुपारी म्हणजे श्री विष्णू, हळदी कुंकू नारळ ठेवून वस्त्र अलंकाराने सजवत असतो. संपूर्ण कलशाची पूजा करतो तेव्हा त्या संपूर्ण कलश देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजामध्ये कुलस्वामिनी, महिषासुरमर्दिनी, भगवती तुळजाभवानी, प्रत्येक देवी माता त्या कलशात विराजमान होत असतात. महालक्ष्मी विराजमान होते म्हणून कलश पूजेला पूजला जातो. तर काही पूजामध्ये नारळ महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा तो कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन विसर्जन करा किंवा भूमीत अर्पण करा किंवा लावून दिला तरीही चालेल. केलेल्या पूजेचे व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होते. तसेच जर गुरुवारचा उपवास असेल उप तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवार उद्यापनासाठी जेवणासाठी बोलावलं आहे तर त्याच्या घरी जावा आणि जेवण करा असा अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्या घरी सोडणार आहेत आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलावलं तर नक्कीच जावा. परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलवलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणताही तरी स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, विधवा स्त्री असेल तरी तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, गोडधोड खायला द्या. कारण त्या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. आपण मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन काही कारणामुळे पुढच्या महिन्यातही करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यात व्रत उद्यापन करण्याचं कारण म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजावून घेते. त्याचप्रमाणे आपण आई लक्ष्मीची शरीरामध्ये जास्त बायका नसतात, उद्यापनासाठी सात बायका मिळणे सुद्धा कठीण होऊन जातं. तर तुमच्या घरी एक जरी सुवासिनी आली असेल किंवा तुमच्या ओळखीची असेल, जरी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मान सन्मान करा, तिला जेवण्यासाठी बोलवा, तिचीच ओटी भरा आणि मनापासून तिचंच महालक्ष्मीचं स्वरूप मानून करा देवीची मनोभावे पूजा. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्ही जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनीचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घाला. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील खुश होत असते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये कशाचीच कधीच कमतरता पडत नाही. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीची उष्टे ताट आपल्या घरात पडलं पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत म्हणत आलेले आहेत. त्यामुळे एक, दोन, पाच, सात सुवासिनी तुम्हाला जमेल तेवढे यथाशक्ती तुम्ही जेवण अवश्य करा. एक सुवासिनीला जेवण घातलं तरीही चालेल, परंतु ज्यांनी एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरीही चालेल. जर जर मासिक धर्म आला असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटाळ आला किंवा सुतक किंवा तरी त्यांच्या दहा बारा दिवस जाताच मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवाची सेवा करा, उपवास करा, मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणींनी जर आपल्याला हे कारणे जमत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नका. परंतु तुम्ही उपवास केला, फक्त केला तरीही चालेल आणि मांडणी नाही केली. जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही जर तुमच्या लेकीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घ घरी गेला, तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते. पण सेवेचं महत् महत्त्वाची आहे. सेवा फारच महत्त्वाची असते. कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला असतो. तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटले तर तुम्ही पौष महिन्यात देखील एकादशीचं जे काय उद्यापन असेल ते करू शकता. पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वाटला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.